देऊळगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने डोअर टू डोअर मोहिमेत नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीच्या श्रीमती शोभा गिरीधर कासारे अग्रस्थानी. मतदारामध्ये प्रचंड उत्साह. तर lokshahi जिवंत ठेवण्यासाठी महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे यांचे शहरातील सर्व मतदारांना पत्रकार परिषदेतून आवाहन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. स्थानिक देऊळगाव राजा येथे नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा, काँग्रेस वंचित बहुजन आघाडी, रिपाई आम आदमी पार्टी महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार म्हणून आकाश दीपक कासारे यांच्या आजी श्रीमती शोभा गिरीधर कासारे या मशाल निशाणीवर उभ्या असून lokshahi जिवंत ठेवण्यासाठी महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा, असे आवाहन माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे यांनी देऊळगाव राजा येथील गोकुळ हॉटेलला घेतलेल्या पत्रकार परिषदेत केले. देऊळगाव राजा नगर परिषदची सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून सर्वच पक्षाकडून सभा, कॉर्नर बैठका, रॅली काढण्यात येत आहे. आज महाविकास आघाडीकडून स्थानिक गोकुळ हॉटेल देऊळगाव राजा येथे माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी महायुती व नगर विकास आघाडीच्या भ्रष्टाचारी पक्षांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे, असे स्पष्ट मत व्यक्त केले. या पत्रकार परिषदेला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीमती शोभा गिरीधर कासारेसह सर्व प्रभागाचे उमेदवार, उबाठाचे तालुका प्रमुख दादाराव खार्डे, वसंतआप्पा खोडे, माजी नगराध्यक्ष गोविंद झोरे, अजय शिवरकर, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रामदास डोईफोडे, ज्येष्ठ नेते अनिल सावजी, रमेश कायंदे, गौतम खरात, ॲडव्होकेट प्रदीप घेवंदे, रमेश हंबीर, उत्तम साळवे सर, प्राध्यापक किशोर चव्हाण सर, माजी प्राचार्य मोरे सर, आतिश इंगळे, शिंदखेडाच्या काँग्रेस तालुका अध्यक्ष सदानंद वाघमारे, रवींद्र इंगळे, आकाश कासारे, दीपक कासारे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, महिला व पत्रकार बांधव यांची उपस्थिती होती.
च्या अ, नगराध्यक्ष म्हणून असणार आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जे सगळे पक्ष, मित्रपक्ष आमचे सगळे काम करतील आणि या अ, शहराचा विकास करतील.
तर विरोधी पक्षाने मतदारांना संभ्रमात पाडू नये, असे स्पष्ट मत बौद्धाचार्य गौतम खरात यांनी व्यक्त केले.
देऊळगाव राजा नगरीतील सर्व मतदार बंधू आणि बंधू आणि भगिनींना अशी विनंती करतो की देऊळगाव राजा नगरीमध्ये अध्यक्षपदाची निवडणूक होत आहे. ही जागा एस सी महिलाकरता राखीव सुटलेली आहे. त्यामध्ये बौद्ध समाजातील आणि मातंग समाजातील जवळजवळ एकूण नऊ उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले होते, परंतु उबाठा सेना आणि काँग्रेस पक्ष तसेच वंचित बहु बहुजन आघाडीच्या उमेदवार आयुष्यमती शोभाताई कासारे यांना सर्व समाजाने पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या उमेदवारांनी अर्ज भरले होते त्या सर्व उमेदवारांनी शोभाताई कासारे यांच्याकरिता आपले फॉर्म वापस घेतलेले आहेत आणि त्यांना वापस घेण्याच्या दिवशीच आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. परंतु दोन चार दिवसापूर्वी या ठिकाणी उपमुख्यमंत्री साहेबांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये एका वापस घेतलेल्या उमेदवाराने प्रवेश केला आणि त्या एकट्याने प्रवेश केल्यामुळे त्या ठिकाणी असं जाहीर करण्यात आलं त्यांच्या वतीने की ज्या नऊ उमेदवारांनी अर्ज मागे घेतला होता तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराकरताच म्हणजे घड्याळीच्या उमेदवाराकरता अर्ज वापस घेतलेला आहे. ही चुकीची माहिती त्या दिवशी त्या ठिकाणी सांगण्यात आली. परंतु सत्य आहे की उबाठाचे उमेदवार श्रीमती शोभाताई कासारे यांच्याकरताच सर्व समाजाच्या रेट्याखाली या उमेदवारांनी अर्ज मागे घेतला होता. तरी म्हणून सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की सर्वांनी एकजुटीने एका ठिकाणी येऊन शोभाबाई कासारे यांना अध्यक्षपदासाठी उभे केलेले आहे, तरी सर्वांनी अध्यक्षपदाच्या उमेदवार शोभाताई कासारे यांच्या एक नंबरच्या बटनावर बटन दाबून त्यांना अध्यक्षपदासाठी विजयी घोषित करावे अशी सर्वांना विनंती करतो.
एक वेळ संधी द्या, त्या संधीचं निश्चित सोनं करेल. उबाठा गटाचे नगर अध्यक्षपदाचे उमेदवार श्रीमती शोभा कासारे यांची प्रतिक्रिया. देऊळगाव राजा नगर परिषदची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आज देऊळगाव राजाच्या नगर परिषदेच्या अध्यक्षपदाचे उमेदवार आणि उबाठा गटाकडून उभे असलेल्या श्रीमती शोभा गिरीधर कासारे आज आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. आज आपणास जो उमेदवारी दिलेली आहे तर तुम्ही जनतेला काय सांगाल?
मी मी सगळे कामं व्यवस्थित करेल. महिलांचे प्रश्न, नळ योजना, लाईट, सगळं कामं मी माझ्या परीनं पार पाडेल.
आपल्या देऊळगाव राजा नगर परिषदचे जी निवडणुका लागलेली आहे त्याचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून श्रीमती शोभा गिरीधर कासारे या उभे आहे. त- तसंच अ, दीपक कासारे यांची आई व आकाश कासारे यांची आजी आहे. तर आकाश कासारे हे अ, समाजकार्य समाजकार्यात नऊ म्हणजे त्यांचा कार्य अहवाल नऊ वर्षाचा म्हणजे हा नऊ वर्षाचा कार्य अहवाल आहे.
दहा वर्षाचा का.
म्हणजे त्यांचं वय आता आहे पंचवीस, तर आपण नऊ वर्षाचा कार्य अहवाल पाहिला तर त्यांचे वयाचे सोळा ते सतरा वर्ष ते समाजकार्यात उतरलेले आहे. आपलं हे हे निवडणूक एका कोणत्या जातीय धर्माशी नाही, आपलं एक वोट हे भ्रष्टाचाराविरोधात आहे. आपल्या ज्या समस्या भेडसावतात, सांडपाणी, रस्त्याच्या समस्या, वीजच्या समस्या, परत नळ पुर पाणी पुरवठा. आता देऊळगाव राजा शहरात कमीत कमी दर पंधरा दिवसाला एक महिन्याला पाणी येतं. त्यावर आपण विजयी झाल्यावर नक्कीच आपण त्याचं काम बघू.